नाचता नाचता देवाचा गळला पितांबर,
जय हो.
सावध होई देवाईसा बोले कबीर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर.
हो नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, हे सावध होई देवा ऐसा बोले कबीर, सावध होई देवा ऐसा बोले कबीर.
किती नाचला देव, नाचता नाचता देवाचा गळ पितांबर, सावध होई देवाईसा बोले कबीर, सावध होई देवाईसा बोले कबीर. किती नाचला देव, पितांबर गळुस्तवरच नाचला. एवढं भगवान परमात्म्याचं प्रेम कुणावर आहे? नामदेव महाराजांवर आहे. म्हणून प्रेमाची शिकवण देणारं चरित्र कुणाचं आहे बाबा? मोठ्यानं सांगा, कुणाचं आहे? तुकाराम महाराजांचं. कोणाचं? महिला मंडळ. हा, कुणाचं? नामदेव महाराजांचं. म्हणून प्रेम जर पाहायचं असेल तर नामदेव महाराजांच्या चरित्रामध्ये यावा. चौथे संत असे आहेत, शांतीचे सागर कोण? नाथ बाबा. शांती हा गुण जर कुणाकडून घ्यायचा असेल ना तर नाथ बाबांकडून घ्या. अहो, एक परका व्यक्ती आपल्या बायकोच्या पाठीवर बसलाय तरी तरी सुद्धा नाथ बाबा शांत आहेत. उगाच त्यांना शांतीचे सागर नाही म्हटलेलं, शांतीचे सागर. मला सांगा, शांतीचे नदी का म्हटले नाही किंवा एखादा ओढा का म्हटले नाही? काय म्हटले? शांतीचे सागर. त्याला पारावर नाही किंवा अखंड सामावून घेण्याची ज्याच्यामध्ये शक्ती आहे ते सागर. जसं सागर माहीतच असेल, जशी एखादी नदी अगोदर अगोदर एक ओढा असते, नंतर नदी होते, नंतर ती सागराला जाऊन मिळते. ज्याच्यामध्ये अनेक प्रकारची क्षमता आहे सर्व सहन करण्याची, याला म्हणतात सागर. शांतीचे सागर कोण? नाथ बाबा. तरी सुद्धा नाथ बाबा शांत आहेत. आणि उलट गिरजा काकींना काय म्हणतात? गिरजा, आज तुमच्या पाठीवरती फार मोठं ओझं आहे. गिरजा काकी पण सुद्धा अशा पत्नी होत्या नाथ बाबांच्या. काय म्हणतात गिरजा काकी? स्वामी, मला लेकरं सांभाळण्याची सवय आहे. तो व्यक्ती शर्मीने खाली उतरला महाराज आणि नाथ बाबांना शरण गेला. नाथ बाबांनी त्याला असं हातामध्ये धरलं, गळ्याला लावलं आणि सांगितलं, बाबा तुझी काय अडचण असेल ते मला सांग. त्याला खूप धन दौलत दिलं आणि तो व्यक्ती निघून गेला. मला सांगा, नाथ बाबांच्या जागेवर जर तुम्ही असते तर, अहो आपल्या बायकोकडे जर कुणी असं नजर जरी वाकडी नजरेने जर पाहिलं तर आपण काय करतो महाराज, त्याचे डोळेच काढून घेतो ना. पण तो नाथ बाबांनी तसं काही केलं नाही. नाथ बाबा हे शांत आणि श्रीमंत आणि संत आहेत. तीन पदव्या नाथ बाबांना आहेत. अहो जगाच्या बापानं त्यांच्या घरी पाणी भरलं हो.
कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे.
जय हो.
कावडीने पाणी जाघरी चक्र पाणी वाहे.
हे कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे.
हरी बोल.
कावडीने पाणी जागरी चक्र पाणी वाहे.
ओ अनन्य भक्ती भावे निळावंदी जाती पाहे, निळावंदी जाती पाहे, निळावंदी जाती पाहे. हो ओ बाळू आरती माझा स्वामी एकनाथा.
जय हो.
ओ बाळू आरती माझा स्वामी एकनाथा.
ओ वाळू आरती माझा स्वामी एकनाथा. ओ वाळू आरती माझा स्वामी एकनाथा.
द्वारकेची मूर्त एकनाथा घरी पाणी वाहे हरी कावडीने श्रीखंड्या चंदन उगाळूनी करी. असे असणारे नाथ बाबा, त्यांच्या घरी जगाच्या बापानं विश्वाच्या मालकानं छत्तीस वर्ष कावडीनं पाणी भरलं. असे शांतीचे सागर कोण? नाथ बाबा. म्हणून शांतीची शिकवण देणारं कोणाचं चरित्र आहे तर संत नाथ बाबांचं आहे. अशी सांगितली मी संतांची माहिती. परंतु अभंग कुणाचा घेतलेला आहे? जगद्गुरु तुकोबारायांचा. मग असे असणारे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय. तुकाराम महाराज काय सामान्य संत नव्हते बाबा, सामान्य नव्हते. अहो ज्यावेळेस तुकाराम महाराज भंडारा डोंगरावर भजन करण्यासाठी जायचे ना बाबा, ज्या वाटेने जायचे ना ती वाट सुद्धा विठ्ठल विठ्ठल म्हणत होती. एवढी ताकद माझ्या तुकोबारायांमध्ये होती. वाट सुद्धा म्हणायची, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. वाट सुद्धा विठ्ठलाचं भजन करायची. अरे दगड धोंडे झाडे झुडे पशु पक्षी सर्व प्राणी मात्रा या नैसर्गिक सर्व वस्तू, अगदी दगड सुद्धा डोलू लागायचा, एवढी ताकद तुकोबारायने म्हणती. यमाला देखील थरकाप सुटायचा. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जाने केला हा पुरुषार्थ. एवढे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय, एवढे अधिकार संपन्न जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणामध्ये काय सांगतात?
आपुलिया हिता
जय हो.
जो असे जागता, ओ आपुलिया हिता जो असे जागता.
हो आपुलिया हिता जो असे जागता, ओ आपुलिया हिता जो असे जागता.
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, ओ धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, ओ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, ओ कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, हो धन्य माता पिता तयाची, धन्य माता पिता तयाची, हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, हो कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, होती जे सात्विक, होती जे सात्विक.
काय सांगतात तुकोबाराय?